मित्रांनो, आपण आता नवनाथांपैकी आठवे नाथ म्हणजे चरपटीनाथ यांच्या जन्माची कथा पाहणार आहोत. मित्रांनो, एक वेळेचा प्रसंग आहे. पार्वती मातेच्या आणि भगवान शंकराच्या विवाह करता सर्व देव त्या ठिकाणी आले होते. पण त्या ठिकाणी पार्वती मातेचं सौंदर्य पाहून ब्रह्मदेवाचा वीर्यपात झाला आणि ते वीर्यपतन ब्रह्मदेवांनी स्वतःच्या टाचेने रगडले. त्याचे दोन भाग झाले. त्याच्या एका भागापासून 60,000 वालकिल्य ऋषी निर्माण झाले आणि दुसरा भाग नदीच्या पात्रामध्ये वाहत गेला आणि एका कुशाला जाऊन अडकला आणि त्यामध्ये पिपलायन नारायण यांनी प्रवेश केला आणि त्याच वेळी त्या ठिकाणी बालकाचा जन्म झाला. आणि सत्यश्रहा नावाचा ब्राह्मण त्या ठिकाणी त्या पुनीत नावाच्या गावामध्ये राहत होता. एक दिवस भागीरथीच्या तीरावर त्यांना ते लहान बालक दिसलं आणि ब्राह्मण ते बालक घेऊन आपल्या घरी गेले आणि त्यांना ते बालक आपल्या पत्नीकडे दिले आणि त्याचे नावही चरपटीनाथ अशा प्रकारचं ठेवले. पुढे दत्तात्रय महाप्रभूंनी चरपटीनाथांना NathSampraday ची दीक्षा दिली. अशा प्रकारे चरपटीनाथांचा जन्म, भागीरथीचे तीर आणि त्यांचे समाधीचे वर्णन आपल्याला कुठेही पाहायला मिळत नाही. ग्रंथामध्ये ते अजून सुद्धा या पृथ्वीवर भ्रमण करत आहेत अशा प्रकारचा उल्लेख आहे.
तर मित्रांनो धन्यवाद. आपला हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.